फ्रेंड्स, क्रिएटिव्ह प्रांजल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे दत्त जयंती. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दत्त जयंती आहे, तर आमच्या इथे जवळच एक दत्ताचं मंदिर आहे, तिथे मी जाणार आहे, पाया पडणार आहे. तर चला तुम्ही सगळे आमच्यासोबत, आपण सुद्धा जाऊया, दत्तदेवांच्या पाया पडूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. चला.
तर आता आम्ही मंदिरात पोचलेलो आहे आणि इथे कीर्तन चालू होतं. खरं तर दिवसभरच कीर्तन चालू होतं. इथे 3-3 महाराज येणार होते आणि दिवसभर स्कूलमध्ये होते, त्यामुळे टाईम पण नव्हतं पप्पांना. त्यामुळं आम्ही संध्याकाळी आलो, त्यामुळे आम्हाला एक शेवटच्या महाराजांचंच फक्त कीर्तन भेटलं, ते सुद्धा आम्ही ऐकलं शांतपणे. आणि तुम्हाला सांगू, दत्त मंदिरात इतकी दिवसभर गडबड असते. दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत कंटिन्यूस कार्यक्रम असतात. सकाळी पालखी असते, त्यानंतर होम, त्यानंतर कीर्तन, त्यानंतर महाप्रसाद, असे दिवसभर कार्यक्रम चालू असतात. तर आता कीर्तन संपलं होतं म्हणून आम्ही दत्त महाराजांच्या पाया पडण्यासाठी लाईनीला लागलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे. तर आता फायनली आम्ही आतमध्ये पोचलो आहे आणि दर्शन घ्यायला जी लाईन असते त्या लाईनीला लागलो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मंदिर किती छान लाईटीने सजवलं आहे असं. इथं मंडपसुद्धा बांधला आहे आणि नेहमीप्रमाणे आमचा रिवांश इकडे तिकडे पळतो आहे आणि पप्पांना ते मागं पळायला लावतो आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दत्त महाराजांची किती सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे इथे. इथलं वातावरण अतिशय भक्तिमय आणि प्रसन्न आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला असं शांत वाटतं. आणि आता लाईन लागलेलो आहे. लाईन खरंच खूप मोठी होती, त्यामुळं जायला आता वेळ लागणार होता कदाचित आम्हाला. आणि इथे अजूनही सत्कार सोहळा चालू होता. तर हे जे दत्त मंदिराचं जे बाहेरचं कंपाऊंड होतं आणि गेट होतं, त्या गेटमध्ये ठराविकच एक 20-25 लोक आतमध्ये सोडायची, मग बाहेरच्या लोकांना बाहेर थांबून ठेवायची आणि ती 20 जणं बाहेर पडले की मग पुढचे 20 जणं सोडायचे. म्हणजे मंदिरात जास्त गर्दी होऊ नये म्हणून हे त्यांचं चाललं होतं. आणि ते आम्ही ना लाईनीत उभं राहिलेला फोटो काढत होतो, बोर होत होतो त्यामुळं. आणि हा बघा आमचा रिवांश, ह्याला स्वेटर टोपी घालून इतकं पॅक केलं होतं ना सगळं, कारण इतकी थंड होतं. पण आज एवढी थंडी पडलेली नव्हती. तर आता आम्ही मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आलेलो आहे. लाईन एकदम हळूहळू पुढे जात होती, त्यामुळं वेळ लागत होता खूप, पण पोचलो. आम्ही मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहे. आणि इथे ना जाणाऱ्या माणसासाठी वेगळी आणि येणाऱ्या माणसासाठी वेगळी अशा दोन लाईनी असल्यामुळं जास्त धक्काबुक्की आणि गर्दी नाही झालेली. आणि इतकी गर्दी असूनसुद्धा इथे ना जास्त हे नव्हतं होत, म्हणजे धक्काबुक्की किंवा अशी कुणाला गडबड नव्हती कुठे जाण्याची. सगळे एकदम शांतपणे रांगेत एकामागे एक चालले होते, एकदम शांतपणे. आणि तुम्ही बघू शकता किती छान डेकोरेशन केलेलं आहे बाहेरसुद्धा, गेटमध्ये सुद्धा आणि आतमध्ये सुद्धा. हे तुम्हाला थोडं दिसत असेल बाहेर आतमध्ये.
किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तर आता आम्ही आत चाललेलो आहे. फायनली आता आम्ही जे मंदिराचा जो मेन गाभारा असतो तिथे एंट्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे हे दत्त महाराजांच्या मूर्तीला सुद्धा किती छान सजवले. आणि आमच्या रिवांशला ते खूप मोठा एक चान्स मिळाला, तो पार दत्त महाराजांच्या जवळ जाऊन आला. तिथले काका होते, त्यांनी त्याला घेतलं आणि दत्त महाराजांच्या पाय जवळ नेऊन आणलं पाया पडण्यासाठी. पण तो काही जात नव्हता आधी, पण त्यांनी बळच घेतलं आणि नंतर त्याला प्रसाद देत होते, पण आमचा वेडा घ्यायलाच तयार नाही. तर इथे आम्ही छानपैकी दत्त महाराजांच्या पादुकेला हात लावून त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर दत्त महाराजांच्या मूर्तीसुद्धा किती छान सजवलं आहे आणि त्यांचं मागचंसुद्धा एकदम असं छान सजवलेलं आहे. आणि इथेसुद्धा एकदम भक्तिमय आणि शांत वातावरण होतं. तर आम्ही दत्त महाराजांचं दर्शन घेऊन बाहेर निघालेलो आहे. जे दत्त महाराजांचं जे मंदिर आहे याच्या लेफ्ट साईडला खूप मोठं असं उंबऱ्याचं झाड आहे आणि तिथे सगळेजण असे पाया पडायला येत होते उंबऱ्याच्या झाडाच्या. त्याच्या अवतीभोवती प्रदक्षिणासुद्धा मारत होत्या. कारण असं मानलं जातं की उंबऱ्याच्या झाडाखाली दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे कुठंही बघा तुम्ही दत्त महाराजांचं मंदिर असतं, इथं उंबऱ्याचं झाड हे असतंच असतं. तर आम्ही सुद्धा त्या उंबऱ्याच्या झाडाच्या पाया पडलो, तिथं दर्शन घेतलं उंबऱ्याच्या झाडाचं आणि तिथनं आता आम्ही पुढे निघालो आहे. तिथे पुढे तुम्ही बघू शकता उंबऱ्याच्या झाडापासून थोडं पुढं आलं की ती असं थोडंसं मंडप आहे. तर इथे ना आम्ही दत्त महाराजांचं जे मंदिर आहे त्याला एक प्रदक्षिणा पूर्ण केला आणि हे जे आहे मंडप, त्या मंडपाच्या इथे पोचलो. खरं तर ना इथे ना एक पालखी आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं जो पालखीचा जो सोहळा आहे तो ह्या पालखीत केला जातो. आणि समोर इथे खूप मोठं दत्त महाराजांचा फोटो आणि अजून बऱ्याच देवांचासुद्धा फोटो आहे. जसं काय विठ्ठल महाराज, ज्ञानेश्वर महाराज ह्यांचासुद्धा फोटो आहे. तर ह्या पालखी सकाळी एक 8च्या सुमारास दत्त महाराजांचे जे पादुका आहेत त्या ठेवल्या जातात आणि त्यांना तेवढ्या एरिया जी आहे त्यांची ठरलेली तेवढ्या एरियात त्यांना एक राऊंड म्हणतो आपण, फिरून आणलं जातं त्या पादुकांना. तर ते आहे हे पालखी. आणि इथे होमसुद्धा केला जातो. तर तुम्ही बघू शकता हा तो होम आहे. होमच्या अवतीभोवतीसुद्धा रांगोळी काढलेली आहे एकदम छान प्रकारे अशी. आणि बरीच लोकं इथे येतात. हे तिची आतमधली जी राख आहे ती राख घेतात आणि ती राख कपाळाला लावतात. असे आपण जे म्हणतो ना विभूत वगैरे म्हणून ते कपाळाला लावतात किंवा पुडीत बांधून घरीसुद्धा घेऊन जातात की दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे बाई हा, त्यामुळं घरी घेऊन जातात ते. आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या आजूबाजूलासुद्धा माणसांची गर्दी आहे. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे दत्त महाराजांचं दर्शन घेऊन. पण लोकं अजूनसुद्धा दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी खूप मोठ्या रांगेत असे उभे होते. तुम्ही बघू शकता किती मोठी अशी रांग लागली बाहेरपर्यंत.
आणि हे आहे तो पाळणा, जिथं दत्त महाराजांची इथं पाळणा म्हणला जातो. आणि हे आहे तो पाळणा जिथे दत्त महाराजांना सकाळ सकाळ हे केलं जातं, झोपवलं जातं. बरेच लोक इथे फोटो काढत होते किंवा दत्त इथे जे पाय पडत होते, जो नारळ आहे त्याला दत्त महाराज समजून त्याला झोका दिला जातो, त्याला झोपवलं जातं. बरेच लोक इथे फोटो काढण्यासाठी सुद्धा असे गोलाकडे जमा झालते. बरेच मंडळी इथे पाया पडण्यासाठी सुद्धा येत होते. बघू शकता तुम्ही पाळण्याला किती छान प्रकारे सजवले फुलांनी, बलून्सनी. आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 10 वाजले तरीसुद्धा गर्दी एवढी कमी झालेली नाही आहे, अजूनसुद्धा गर्दी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे फुगे विकणारे सुद्धा आलेले आहेत. म्हणजे लहान बाळ रडायला वगैरे लागलं की इथे आपण त्याला फुगे घेऊन त्याला शांतसुद्धा करू शकतो. तर आता आमचं दर्शन घेऊन झाले, त्यामुळे आता आम्ही महाप्रसाद घ्यायला निघालेलो आहे. तर चला आपण जाऊया. स्टेजच्या मागच्या बाजूला महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं होतं, त्यामुळे मी, पप्पा आणि मम्मी तिकडे निघालो. तर आम्ही स्टेजच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. इथे सुद्धा खूप गर्दी दिसतीये. इथे सुद्धा आहे ना इतकी गर्दी आहे. तर बघूया आता कुठे भेटते का आपल्याला जेवायला. ते जेवायला सांबर भात आणि बुंदी असं होतं. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे. आता आम्हाला इथे कुठेतरी लाईन लागून ताट घ्यावं लागेल. चला, तर इथे आम्ही महाप्रसाद घेतला वगैरे आणि परत स्टेजच्या पुढच्या बाजूला आलेलो आहे. इथे ह्या जे फोटो जे तीन महाराज दिसते त्या तीन महाराजांचं आज कीर्तन होतं, दत्त महाराजांच्या. इकडं सगळीकडं इतकं छान प्रकारे लाईटिंग केली गेली होती की संध्याकाळच्या 10 वाजता इतका अंधार होता तरी पण सगळीकडे असा प्रकाशच प्रकाश दिसत होता. आणि एकदम एक कलर लाईट नव्हती, कारण की लाईटीचे कलरसुद्धा बदलत होते. तुम्ही बघू शकता वरसुद्धा अशी लाईटिंग केलेली आहे, त्याचे कलर असे हळूहळू बदलत आहेत. दिसायलासुद्धा किती अट्रॅक्टिव्ह दिसते. सगळे लोक इथे भक्तिभावाने देवाच्या पाया पडायला इथे आलेले आहे. संध्याकाळी 10 वाजले तरीसुद्धा गर्दी कमी होत नाही आहे. तर आता ऑलरेडी संध्याकाळचे 10 वाजून गेलेत, त्यामुळे आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी. तुम्हाला हे आमचं मंदिर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.